मी विशाल जाधव आज नवी मुंबई येथे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन यांनी आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिरानिमित्त आपण इथे आलेलो आहोत या ठिकाणी मराठ्यांनी मराठ्यांसाठी मराटन तयार केलेली संघटना म्हणजे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन वैद्यकीय क्षेत्रात मात्र कोणतीही जात पात धर्म पंथ पक्ष न पाहता सर्वांना मदत करणारी एकमेव संघटना म्हणजे वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन आज स्वर्गीय मराठा प्रवीण पिसाळ सरांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सानपाडा येथे मिलेनियम टॉवर पटांगणामध्ये आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे याबद्दल एक थोडक्यात माहिती निलेश पिसाळ सर सांगतील निलेश पिसाळ सर आपल्या या वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या संघटनेचे कार्य याबद्दल माहिती द्या सर जय शिरा जय मराठा वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन मराठा प्रवीण पिसाळ सरांनी दोन हजार तेरामध्ये स्थापन केले तेव्हापासून आपण मराठ्यांसाठी शिक्षण नोकरी व्यवसायामध्ये अग्रेसर भू भूमिका करत असतो मेडिकल uh, वैद्यकीय क्षेत्रामध्ये कोणतीही जात धर्म न पाळता आपण सर्वांसाठी मदत करत असतो आणि इथून पुढे असंच कार्य त्यांचं पूर्ण करत राहू आत्तापर्यंत आजचा मेडिकल कॅब वन थर्टी फाय वन फॉर्टीपर्यंत ॲव्हरेज रेशो गेला आहे उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला आहे कडक उन्हाळा असून बरेच कार्य लग्नकार्य असूनसुद्धा बरेच लांबून लांबून येत आहेत आणि उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळत आहे ओके okay. सर्वांना जय शिवराय जय जै मराठा आजचा हा आपला वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन आयोजित ब्लड कॅम्प हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे सांगली सातारा पुणे सोलापूर आणि नाशिक आणि इथे नवी मुंबईमध्ये पण आपण हा कॅम्प साजरा करत आहोत जसे ब आपल्या ब्लड कॅम्पमध्ये पुरुष मंडळींचा जसा सहभाग असतो त्याच पद्धतीने या ब्लड कॅम्पमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनीही सहभाग घेतलेला आहे आणि आम्ही पूर्ण वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनतर्फे महिलांचा आम्ही खूप आभार मानतो की आमच्या या कॅम्पला त्यांनी खूप छान प्रमाणात प्रतिसाद दिला आहे धन्यवाद सर्वांना जय शिवराय जय मराठा आज आपल्या वर्ल्ड मराठा ऑर्गन ऑर्गनायझेशनतर्फे महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये ब्लड कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आयोजन करण्याचं प्रामुख्य कारण म्हणजे गेल्या वर्षी वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे आधारस्तंभक प्रमुख आपले, आपले प्रवीण पिसाळ सर यांचं दुःखद असं निधन झालेलं होतं तर त्यांच्याच पहिल्या जयंतीनिमित्त आज आपण महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये ब्लड कॅम्प आयोजित केलेला आहे तर दोन हजार तेरामध्ये जसं आपल्या प्रवीण पिसा सरांनी वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनची जी स्थापना केली तेव्हापासून आपली ही संस्था मेडिकल नोकरी व्यवसाय शिक्षण ह्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये अग्रेसर अशी कार्यरत असते आणि हे फक्त कार्यरत असताना महाराष्ट्रच काय भारतच काय तर विविध परदेशातल्या इतर ठिकाणाहून पण जर का कधी कोणाला शिक्षणाविषयक किंवा इतर मेडिकलच्या रिलेटेड जर का काही अडीअडचण असेल तर त्या अडीअडचणींना लवकरात लवकर त्यांचं कसा त्यांना प्रश्न मार्गे करता येतील ह्याकडे नेहमी आपल्या सर्व जेवढे जिल्ह्यांमध्ये सर्व जे ॲडमिन आहेत ह्या सर्वांचं लक्ष असतं आणि ह्याच्यामध्ये जे प्रवीण पिसा सरांचं जे कार्य आहे की बोलतात ना धाग्याला धागा जोडत जाऊन आपण एक मोठी संस्था जशी निर्माण करतो तसंच प्रवीण पिसा सरांनी आपल्या एक एक मराठा म्हणजे जो एक लाख मराठा जी आपली आपण भूमिका नेहमी सरांनी ठेवलेली आहे पहिल्यापासून एक मराठा लाख मराठा त्याप्रमाणे सरांनी आपले एक एक बांधव म्हणजे एक एक मावळ्याप्रमाणे ते जोडत गेलेले आहे आणि त्याच्यातूनच आज ह्याचा जर का आपण विस्तार पाहिला तर तो जगभरमध्ये आपल्याला दिसत आहे आणि ह्याच आज कारण म्हणजे जे आज, आज आपण वेगवेगळ्या ठिकाणी जे ब्लड कॅम्प आयोजित केलेलं आहे है, तर ह्याच्यामध्ये आपलं वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन मेडिकल क्षेत्रामध्ये कधी पण काम करताना कोणतंच धर्म जात पंत अशी कोणतीच भूमिका ठेवत नसून माणूस की हा एकच धर्म नेहमी पाहत असतो धन्यवाद